नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ होळीनिमित्त आहे. म्हणजे होळीच्या दिवशी नेमकं काय करावं, होळीची पूजा कशी करावी, या दिवशी आणखीन कोणता योग जुळून आलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. होळी हा सण 13 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे आणि याच दिवशी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी सूर्य देखील मीन राशीत संक्रमण करणार आहे, ज्यामुळे 100 वर्षानंतर सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचा दुर्मिळ योगायोग या दिवशी घडून येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी ग्रहण घडणे हा एक महत्त्वाचा संकेत मानला जातो, कारण हा दिवस आधीच शुभ आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. सूर्य आणि चंद्राच्या या विशेष संयोगामुळे काही राशींना मोठा लाभ होणार आहे. त्या राशींचे जीवन अधिकाधिक सकारात्मक बदलांना सामोरे जाणार आहे. हे चंद्रग्रहण 14 मार्च रोजी सकाळी 9:27 सुरू होईल आणि दुपारी 3:30 पर्यंत संपणार आहे. एकूण 6 तास आणि 3 मिनिटे या ग्रहणाचा प्रभाव राहणार आहे. चंद्रग्रहण हे भारतात दिसणार नाही, मात्र ऑस्ट्रेलिया, युरोप, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, पॅसिफिक आणि अंटार्क्टिका महासागर, उत्तर आणि दक्षिण ध्रुव तसेच आशिया आणि आफ्रिकेच्या काही भागांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. फक्त हे ग्रहण भारतात दिसणार नाही. आता आपण दुर्मिळ योगायोग कोणता आला ते बघितलं. आता आपण होळीच्या दिवशी नेमकी पूजा कशी करावी ते बघणार आहोत. सर्वप्रथम होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सचेलभूत स्नान करून आपल्याला ज्या ठिकाणी होळी मांडायची आहे ते ठिकाण, त्या अंगणात केर कचरा काढून झाडलोट करून त्यावर पाणी शिंपडायचे आहे. नंतर आपण ज्या शेणाच्या गोवऱ्या घेतलेल्या असतात त्या गोवऱ्या 9, 11 अशा विषम संख्येत त्या गोवऱ्या घ्यायच्या आहे. त्या गोवऱ्यांची उभी मांडणी करायची आहे. त्यामध्ये एक एरंडाचं झाड रोवायचं आहे आणि त्याच्या आजूबाजूला रांगोळी काढायची आहे. ती पूजा मांडून झाल्याच्या नंतर ती पूजा मांडून घ्यायची आहे. होळीची पूजा मांडून झाल्याच्या नंतर होळी पेटवल्याच्या नंतर त्या होळी पेटल्यावर त्यावर गाईचे तूप, 11 लवंग, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भाताचा नैवेद्य असे सर्व घेऊन त्या होळीची पूजा करायची आहे. त्या होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर गोटा खोबरे, नारळ तूप त्या होळीत व्हायचे आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला चौकोन, भरीव चौकोन करून त्यावर त्या पूर्णावरणाचा नैवेद्य ठेवून पाणी फिरवायचे आहे आणि त्या होळीला प्रार्थना करायची आहे की सुख समृद्धी आमच्या घरात वाढू दे म्हणून आणि आमचे कष्ट दूर होऊ दे, असं त्या होळी मातेला बोलायचं आहे. होळीच्या दिवशी काळ्या कापडात मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री त्या होळीमध्ये त्या काळ्या तिळाची ती जे जो कपडा असतो तो आपल्याला त्या होळीमध्ये प्रवाहित करायचा आहे. त्यापासून आपले त्रास निघून जातात. आणखी एक उपाय तुम्हाला सांगते. आपल्याला उजव्या हातात 7 गोमती चक्र घ्यायचे आहे आणि ते हातात घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडो, असे म्हणून त्या होळीत ते गोमती चक्र टाकून द्यायचे आहेत. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजर दोष, करणी दोष होत नाहीत. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र वाहावेत. यामुळे आपल्या व्यापारात आणि नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावावी व स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावी. पुरणपोळी ही गरिबाला खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवाची पूजा करावी. यामुळे आपल्याला झालेल्या बाधेचे निवारण होते. राहूचा दोष जर असेल तर एक नारळाचा गोळा तो घ्यायचा आहे आणि त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकायचा आहे व तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरवून होळीस वाहायचा आहे, होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडकलेले कामे पूर्ण होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व द्विमुखी दिवा लावावा. त्या दिव्यात 11 काळे उडीद टाकावे व यावेळी प्रार्थना करावी आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकावा. ही क्रिया श्रद्धेने करावी. याचे फार फायदे आहेत. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ घ्यावे.
होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व नंतर हे सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकावे. जर तुमचा विवाह लवकर होत नसेल तर विवाह लवकर होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड हे सर्व घेऊन शिवमंदिरात जायचे आहे. शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. नंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करायची आहे. ते रोज रंगपंचमीपर्यंत ही क्रिया आपल्याला करायची आहे. याने विवाह होण्यास मदत होते. असा होता आजचा आपला व्हिडिओ. जेवढी जेवढी चांगल्या प्रकारे माहिती सांगता येईल त्या प्रकारे माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ज्या पण बाधा असतील, जे पण दोष असतील त्याप्रमाणे तुम्ही हे तोडगे करा आणि अनुभव घेऊन बघा. आणि असेच आणखी नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.